आकाशवाणी मुंबई, संदेश नाईक प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी सरकार वचनबद्ध असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. देशभरात बकरी ईदचा उत्साह. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि प्रधानमंत्र्यांकडून देशवासियांना शुभेच्छा. ज्येष्ठ विचारवंत दाजी पणशीकर यांच्या पार्थिवावर ठाण्यात अंत्यसंस्कार. आणि मुंबई, रायगड, सांगलीत जोरदार पाऊस. हवामान विभागाकडून मुंबई आणि रायगडमध्ये रेड, तर पुण्यासाठी ऑरेंज अलर्ट. शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी सरकार वचनबद्ध असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. एनडीए सरकारच्या 11 वर्षांच्या कार्यकाळात कष्टकरी शेतकऱ्यांची सेवा करण्याची संधी मिळाली, हे सरकारचं भाग्य असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. गेल्या 11 वर्षात विविध सरकारी उपक्रमांमुळे शेतकऱ्यांची समृद्धी वाढली असून कृषी क्षेत्रात परिवर्तन घडून आलं आहे. तसंच मातीचं आरोग्य आणि सिंचन यासारख्या मुद्द्यांवर लक्ष केंद्रित केल्यामुळे त्याचे चांगले परिणाम दिसत असल्याचंही त्यांनी म्हटलं आहे. आगामी काळातही शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी सरकारचे प्रयत्न सुरू राहतील, असं आश्वासन त्यांनी दिलं. सेवा, सुशासन आणि गरीब कल्याण ही तत्त्व अंगीकारून केंद्र सरकारनं गेल्या दशकभरात विविध क्षेत्रांमध्ये केलेल्या प्रयत्नांमुळे देशात उल्लेखनीय परिवर्तन घडून आलं आहे. स्वच्छ ऊर्जा आणि हवामान बदलावरचं जागतिक नेतृत्व हे यापैकी एक आहे. याविषयी अधिक जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधीकडून.
भारतानं स्वच्छ ऊर्जेच्या क्षेत्रात उल्लेखनीय प्रगती केली असून हवामान बदलावरच्या कृतीमध्ये जागतिक नेता म्हणूनही भारत उदयाला आला आहे. अक्षय ऊर्जा आकर्षण देशांच्या यादीत भारतानं सातवं स्थान मिळवलं असून जागतिक स्वच्छ ऊर्जा क्षेत्रातला देशाचा वाढता प्रभाव यामधून स्पष्ट होत आहे. राष्ट्रीय हरित हायड्रोजन मिशन, विस्तारित जैवकर्म कार्यक्रम आणि इलेक्ट्रिक मोबिलिटीकडे वाढता कल यासारखे उपक्रम शून्य कार्बन उत्सर्जन अर्थव्यवस्थेचा पाया रचत आहेत. स्वच्छ ऊर्जेचा हा प्रयत्न भारताच्या जागतिक हवामान बदलावरच्या नेतृत्वाशी जोडला गेला आहे. त्याशिवाय आंतरराष्ट्रीय हवामान बदल सहकार्याला आकार देण्यात भारतानं सक्रिय भूमिका बजावली आहे. भारत आंतरराष्ट्रीय सौर आघाडी आणि आपत्ती प्रतिरोधक पायाभूत सुविधा गटाचा संस्थापक सदस्य आहे. हे व्यासपीठ विशेषतः ग्लोबल साऊथमध्ये स्वच्छ ऊर्जेची उपलब्धता आणि आपत्ती हाताळणीमधल्या लवचिकतेला प्रोत्साहन देतं.
राज्यात तासिका तत्वावर कार्यरत असलेल्या प्राध्यापकांना वेळेवर आणि पारदर्शक पद्धतीनं मानधन देण्यासाठी स्वतंत्र पोर्टल विकसित करण्यात यावे, असे निर्देश उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी काल दिले. एसटी महामंडळाचं उत्पन्न वाढवण्यासाठी तसंच आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी धुळे विभागानं राबवलेल्या उपाययोजना सगळीकडे राबवणं आवश्यक आहे, असं परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी म्हटलं आहे.
कमी गर्दी असणाऱ्या दिवशी आणि साप्ताहिक सुट्टीच्या दिवशी अत्यल्प प्रतिसाद असलेल्या फेऱ्यांचं पुनरावलोकन करून त्यात चांगलं उत्पन्न मिळणाऱ्या मार्गावर वळवणं, अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं प्रशिक्षण सुनिश्चित करणं, अवैध वाहतूक रोखून तिथं बसगाडीच्या अतिरिक्त फेऱ्या वाढवण्यासाठी प्रयत्न करणं आदी उपाययोजना सुचवण्यात अधिकाऱ्यांनी उत्पन्नवाढीसाठी सुचवल्या आहेत. देशातल्या सक्रिय कोरोना रुग्णांची संख्या आज 5755 झाली असून 4 जणांचा मृत्यू झाला आहे. महाराष्ट्र, केरळ, मध्य प्रदेश आणि तामिळनाडूमध्ये प्रत्येकी एका रुग्णाचा मृत्यू झाला. केरळमध्ये रुग्णांची संख्या वाढत असून एका दिवसात 127 नवीन रुग्ण आढळून आले आहेत. गुजरातमध्ये 102 आणि महाराष्ट्रात 29 नवीन रुग्णांची नोंद झाली आहे. सक्तवसुली संचालनालयानं अभिनेता दिनो मोरिया आणि त्याचा भाऊ सँटिनो मोरिया यांना समन्स जारी केलं आहे. मुंबईतल्या मिठी नदीतल्या गाळ उपशात शेकडो कोटींचा घोटाळा झाल्याच्या आरोपावरून हे समन्स जारी झालं आहे. पुढच्या आठवड्यात त्यांना जबाब नोंदवण्यासाठी बोलावलं आहे. कालच त्यांच्या वांद्रे इथल्या घरी ईडीनं धाड टाकली होती. या प्रकरणातला आरोपी केतन कदमच्या कॉल रेकॉर्डमध्ये दिनो मोरियाचं नाव समोर आलं होतं. देशभर आज पारंपरिक उत्साहानं आणि श्रद्धेनं साजरा केला जात असलेल्या ईद उल अझहा अर्थात बकरी ईदनिमित्त राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि प्रधानमंत्री यांनी जनतेला शुभेच्छा दिल्या आहेत. मुस्लिम बांधवांनी आज ईदगाह आणि मशिदीत जाऊन ईदनिमित्त नमाज अर्पण केले आणि परस्परांना शुभेच्छा दिल्या. राजधानी दिल्लीत जामा मशीद, फतेहपुरी मशीद आणि शाही ईदगाह इथं ईदचा मुख्य सोहळा पार पडला. ईदचा सण हा त्याग, श्रद्धा आणि मानवी मूल्यांचं प्रतीक असल्याचं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आपल्या शुभेच्छा संदेशात म्हटलं आहे. हा सण समाजात एकता, प्रेम आणि बंधुभावाचा प्रसार करतो असं त्या म्हणाल्या. ईदचा सण सर्वांना त्याग, सामर्थ्य आणि औदार्याच्या शक्तीची जाणीव करून देतो असं उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी म्हटलं आहे. ईद उल अझहाच्या माध्यमातून केल्या जात असलेल्या निस्वार्थी सेवेच्या मूल्यांमुळे देशाची लोकशाही रचना समृद्ध होत असून आपल्या वैविध्यपूर्ण समाजाचे बंध अधिक दृढ होतात असं ते म्हणाले. या सणामुळे समाजात सुसंवादाची प्रेरणा आणि शांतीचे बंध अधिक दृढ होतात असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. त्यांनी सर्व नागरिकांना सुदृढ आरोग्यासाठी आणि समृद्धीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. राज्यपाल CP Radhakrishnan, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी नागरिकांना ईदच्या शुभेच्छा दिल्या आहेत. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मुंबईची सर्व बातमीपत्रं www.newsonair.gov.in या आमच्या संकेतस्थळावर ऐकू शकता. ज्येष्ठ विचारवंत दाजी पणशीकर यांच्या पार्थिवावर आज सकाळी ठाण्यात अंत्यसंस्कार झाले. काल संध्याकाळी वृद्धापकाळानं त्यांचं निधन झालं होतं. ते 92 वर्षांचे होते. रामायण, महाभारताचे व्यासंगी, संत वाङ्मयाचे अभ्यासक असलेल्या दाजी पणशीकर यांनी 50 वर्षांहून अधिक काळ व्याख्यानं आणि साहित्यामधून समाज प्रबोधन केलं.
महाभारत एक सुडाचा प्रवास, कर्ण खरा कोण होता, कथामृत, कणिकनीती या ग्रंथांसह विविध दैनिकांमध्ये त्यांनी लिहिलेल्या लेखमाला हा महाराष्ट्रासाठी एक वैचारिक ठेवा आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दाजी पणशीकर यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केला आहे. त्यांच्या निधनामुळे चौफेर व्यासंग जोपासणाऱ्या परंपरेचा व्रतस्थ दुवा निखळला आहे, असं त्यांनी आपल्या शोकसंदेशात म्हटलं आहे. अमरावती जिल्ह्यात लग्नाचं वऱ्हाड घेऊन जाणारी चारचाकी आणि ऑटोरिक्षाची धडक होऊन झालेल्या अपघातात 14 जण गंभीर तर काही जण किरकोळ जखमी झाले. अंजनगाव सुर्जी दर्यापूर मार्गावरच्या निंभारी फाट्यासमोर ही घटना घडली. शैक्षणिक वर्ष 2025-2026साठी पदवी अभ्यासक्रमांच्या प्रथम वर्षासाठी ज्या विद्यार्थ्यांनी प्रवेशपूर्व ऑनलाईन नोंदणी केली नाही अशा विद्यार्थ्यांना प्रवेशाची संधी मिळावी म्हणून मुंबई विद्यापीठानं नवीन वेळापत्रक जाहीर केलं आहे. यानुसार दिनांक 6 ते 10 जून या कालावधीत विद्यापीठाच्या संकेतस्थळावर प्रवेशपूर्व ऑनलाईन नाव नोंदणी करता येणार आहे. फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेत महिला एकेरीचा अंतिम सामना आज अग्रमानांकित अरिना साबालेंका आणि दुसऱ्या क्रमांकावर असलेली कोको गॉफ यांच्यात रंगणार आहे. भारतीय प्रमाणवेळेनुसार संध्याकाळी 6:30 वाजता सामना सुरू होईल. दरम्यान पुरुष एकेरीच्या उपांत्य फेरीत काल गतविजेत्या कार्लोस अल्काराजचा प्रतिस्पर्धी लोरेन्झो मुसेटी याने दुखापतीमुळे सामना सोडला. त्यामुळे अल्काराज अंतिम फेरीत दाखल झाला. तर दुसऱ्या सामन्यात अग्रमानांकित यानिक सिन्नर यानं नोव्हाक जोकोविचचा थेट सेट्समध्ये पराभव केला. मिश्र दुहेरीच्या अंतिम फेरीत काल सारा एरानी आणि आंद्रेया वावासोरी या जोडीनं अमेरिकेच्या टेलर टाउनसेंड आणि एव्हान किंग या जोडीवर 6-4, 6-2 असा सहज पराभव करून अजिंक्यपद पटकावलं. सांगली जिल्ह्यात मिरज, तासगाव, कवठे महांकाळ, पलूस आणि वाळवा तालुक्यात मेघगर्जनेसह जोरदार पाऊस पडत आहे. पावसामुळे सांगलीमधल्या आठवडी बाजारात आज भाजीपाला विक्रेत्यांची आणि नागरिकांची गैरसोय झाली. हवामान विभागानं मुंबई आणि रायगड जिल्ह्यासाठी आज संध्याकाळी 5 वाजेपर्यंत रेड अलर्ट तर पुण्यासाठी ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. येत्या 2 दिवसात पालघर, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ आणि दक्षिण महाराष्ट्राचा काही भाग वगळता संपूर्ण राज्यात मुसळधार पावसाची शक्यता असून हवामान विभागानं या ठिकाणी येलो अलर्ट जारी केला आहे. IRCTCच्या छत्रपती शिवाजी महाराज सर्किट ट्रेन टूरला प्रवाशांचा जोरदार प्रतिसाद मिळाला आहे. येत्या 9 जून रोजी मुंबईतल्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस इथून हेरिटेज टूरसाठी निघणाऱ्या या गाडीचं आरक्षण पूर्ण झालं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनाशी निगडीत असलेल्या रायगड, शिवनेरी, प्रतापगड, पन्हाळा या किल्ल्यांचं तसंच लाल महाल, कसबा गणपती मंदिर आणि शिवसृष्टी या स्थळांना प्रवासी भेटी देतील. ठळक बातम्या पुन्हा एकदा. शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी सरकार वचनबद्ध असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. देशभरात बकरी ईदचा उत्साह, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि प्रधानमंत्र्यांकडून देशवासियांना शुभेच्छा.
ज्येष्ठ विचारवंत दाजी पणशीकर यांच्या पार्थिवावर ठाण्यात अंत्यसंस्कार. आणि मुंबई, रायगड, सांगलीत जोरदार पाऊस. हवामान विभागाकडून मुंबई आणि रायगडमध्ये रेड तर पुण्यासाठी ऑरेंज अलर्ट. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आकाशवाणी मुंबईच्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.